नमस्कार, महाराष्ट्र योजना कॉर्नरमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जिल्हा परिषद सेस फंड योजना 2025-26 यवतमाळ जिल्ह्याकरिता विविध बाबींकरता अर्ज मागवण्यात आलेले आहेत आणि याच संदर्भातील एक महत्त्वाचा व्हिडिओ म्हणजेच की आपण अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. जिल्हा परिषद सेस फंड योजना अंतर्गत झेरॉक्स मशीन, शिलाई मशीन, pithachi girni, कांडण यंत्र याचबरोबर विविध बाबी यांच्यामध्ये शेतकऱ्यांना खत बियाणे, किट खरेदी करता अनुदान, त्याचबरोबर वन्य प्राण्यांपासून संरक्षणासाठी काटेरी कुंपण, 30 HP विद्युत मोटार पंप असेल किंवा SDP pipe असतील, PVC pipe असतील, गटन ट्रॅक्टर खरेदीवरती अनुदान असेल, अशा जवळजवळ 15 ते 16 बाबींकरता अनुदानासाठी अर्ज मागवण्यात आलेले आहे. यासाठी 31 मे 2025 ही शेवटची तारीख देण्यात आलेली आहे. यांच्यासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्यासाठी यवतमाळ योजना फॉर्म नावाचे एक संकेतस्थळ देण्यात आहे. याच संकेतस्थळावरतीच्या माध्यमातून लाभार्थ्यांना, शेतकऱ्यांना, महिलांना अर्ज करण्याचं आवाहन करण्यात आलेलं आहे, ज्यांच्यासाठी शेवटची तारीख ही 31 मे 2025 देण्यात आलेली आहे. हा अर्ज करण्यासाठी आपल्याला यवतमाळ योजना.com या संकेतस्थळावरती यायचं आहे. संकेतस्थळावरती आल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी लॉग इन करून घ्यायचं आहे. लॉग इन केल्यानंतर तुमची संपूर्ण माहिती त्यामध्ये तुम्हाला भरायची आहे व हा जो लॉग इन ID व पासवर्डसुद्धा आपल्याला टाकायचा आहे. त्या योजनेसाठी लागणारी कागदपत्र आपण पुढे बघणार आहोत. आपल्या अप्लाय लिंक झाल्यानंतर तुम्ही अंतर्गत ज्या असणाऱ्या प्रत्येक योजना आहे त्या विभागानुसार दाखवलेल्या आहे. महिला बालविकास असेल, शेतकऱ्यांसाठी असेल, पशु संवर्धन विभागासाठी असेल, ज्या ज्या योजना असतील योजना सर्व या ठिकाणी दाखवलेल्या जात आहे. यांच्या अंतर्गत प्रत्येक योजनांसाठी काय कागदपत्र लागणार आहे ते आता दाखवलेले आहे. तिथेच तुम्हाला वेबसाईटवरतीच तुम्हाला प्रत्येक योजनेसाठी डॉक्युमेंट कोणते लागणार ते सुद्धा दाखवले जातील. tar कुंपण कोणासाठी, अल्पभूधारक शेतकऱ्यांसाठी, त्यांच्यासाठी काय काय कागदपत्र लागणार आहे ती सर्व कागदपत्रे या ठिकाणी दाखवलेले आहेत. संदर्भातील जाहिराती या ठिकाणी आपल्या बाजूला दाखवत आहे व अप्लाय बटनवरती टच करून संपूर्ण माहिती तिथून बघून घ्यायची. म्हणजेच की आपल्याला स्पष्ट करेल की आपल्याला ज्या योजनेमध्ये अप्लाय करायचं आहे त्या योजनेमध्ये कोणती कोणती डॉक्युमेंट लागतात त्या यवतमाळच्या वेबसाईटवरती दिलेली आहे. म्हणजेच की दिव्यांग असेल त्या दिव्यांगांची नोंदणी दिव्यांगांच्या पोर्टलवरती केलेली असा गरजेचा यांच्यासाठी अपडेट होता. धन्यवाद.